संध्याकाळ होत आली आहे, किती छान वाटतंय ना. पण आता काय जेवण करायचंय, चला तर मग तयारीला लागूया. आज की नाही बटाट्याची भाजी करायची आहे, तर मी हे बटाटे ना वाफवून घेतलेत, उकळवून नाही घेतलेत. म्हणजे की नाही टोपामध्ये किंवा आपल्या कुकरमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर चाळणी ठेवून त्याच्यात बटाटे, अख्खे बटाटे ठेवायचे सालीसकट, आणि मग ते वाफेवर शिजतात. तशा प्रकारे वाफवून घेतले, मग त्याची साल काढून टाकली आणि त्याचे बारकी छोटे छोटे बारीक बारीक तुकडे केलेत. हे कांद्याचे बारीक तुकडे केलेत. हे आहे लसूण आणि आल्याची पेस्ट. ह्या हिरव्या मिरच्या धुवून पुसून मग त्याचे तुकडे करून घेतलेत, कारण पाणी राहिलं तर मग फोडणीच्या वेळेला ते अंगावर उडतं सगळं बाहेर पाणी, म्हणून पाणी ठेवायचं नाही मिरच्यांना वगैरे. ही कोथिंबीर पण स्वच्छ धुवून आताच कापून ठेवली, म्हणजे थोड्या वेळात आता सुरुवात करणार तो पण ती जरा सुकून जाईल, म्हणजे त्यात पण पाणी एवढं राहणार नाही. हा कढीपत्ता आणि ही आहे कडू मेथी. चला तर मग आता आपण भाजी बनवायला घेऊया. तेल चांगलंच तापलंय, त्यात राई टाकली. बघा राई चांगली फुटू द्यायची, म्हणजे अशी तडतडू द्यायची. चांगली फुटली म्हणजे समजायची की राई चांगली शिजली गेली आहे. मग टाकलं आपण जिरं, ते पण चांगलं भाजलं गेलं. आता टाकायचं कांदा. कांदा हळूवार टाकायचा, नाही तर सगळं तेल आपल्या अंगावर, म्हणून हळूहळू करायचं. म्हणजे हळू म्हणजे एकदम हळू नव्हे, सांभाळून करायचं. हां, त्याच्याबरोबरच आपण लसूण आणि आल्याची पेस्ट पण टाकून घेतली आहे. आता आपण ह्यांना चांगलं मिक्स करूया, तेलामध्ये चांगलं भाजून घेऊया. चांगलं तेलात भाजू द्यायचा कांदा. थोडंसं मीठ टाकलं ना कांदा लवकर शिजतो आणि मऊ होतो आणि चविष्ट पण होतो, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं कांद्यामध्ये आणि असं चांगलं ढवळून ढवळून त्याला शिजू द्यायचं. आणि ह्याच्यात ना अगोदर मिरची कांदा जो आहे ना तो थोडासा शिजला ना की ताबडतोब मिरची टाकायची, हिरवी मिरची जी आपण कापून ठेवलेली, धुवून स्वच्छ मग पुसून मग कापलेली ती मिरची ह्याच्यात टाकायची. म्हणजे काय होतं ना, कधी कधी काय कांदा अगोदर जास्त शिजवला नंतर मिरची टाकली तर कांदा काळा होऊन जातो, जळून जातो आणि मिरची कच्चीच राहते. म्हणून कांदा थोडा शिजला की मिरची टाकून द्यायची, म्हणजे ती मिरची पण छानपैकी शिजून निघते तेलामध्ये. आता यांना चांगलं शिजू द्या. आता आपण ह्याच्यात कडू मेथी टाकून घेऊया, म्हणजे ती पण तेलात चांगली शिजली जाईल ना फोडणीमध्ये. कडू मेथी पण कच्ची नाही लागली पाहिजे ना खाताना, कारण ही सुकी भाजी असणार आहे आपली. त्यामुळे आपण हे तेलात आता चांगलं शिजू देऊया.
आता कांदा मिरची थोडी अजून शिजावी लागेल. आपण त्याला असं हलवत राहूया, म्हणजे तेलामध्ये चांगलं त्याला मिक्स करत राहूया, नाहीतर काय खाली जळली जाईल ना, चिकटून जाईल कढईला फोडणी, म्हणून त्याला चांगलं हलवत राहायचं फोडणीला. कांदा लसूण मिरची जे पण अद्रक टाकलं आपण, कांदा मिरची वगैरे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये, नाहीतर काय होतं कढईला ती चिकटते किंवा जळून जाईल आपली फोडणी, म्हणून व्यवस्थित त्याला परतवत राहायचं. आता आपण कढीपत्ता पण त्या फोडणीत टाकून घेऊया, म्हणजे तो पण कांदा मिरचीबरोबर चांगला शिजला जाईल, म्हणजे खाताना ना भाजी खाताना तो पण आपण खाऊ शकतो, इतका छान बनतो, क्रिस्पी बनेल. आता आपण हिंग टाकून घेऊया फोडणीमध्ये, कारण कांदा मिरची सगळी शिजली गेली आहे छानपैकी, कढीपत्ता पण. हे बघा, ते आलं लसणाची पेस्ट असते ना ती थोडीशी चिकटली जाते, म्हणून सारखं हलवत राहावं लागतं आपल्याला फोडणीला, म्हणजे कांद्याला वगैरे. आता आपण ते वाफवलेले बटाटे होते ते टाकतोय फोडणीमध्ये. आपण हे बिन हळदीची बनवतोय, हळद टाकत नाही आज. आपण छानपैकी आता ढवळतोय भाजीला. आता त्यात थोडं धनाजिरा पावडर टाकूया. आता त्याला पण आपण मिक्स करून घेऊया, एकजीव करूया भाजीमध्ये. चांगलं एकजीव सगळं झालं. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित करायचं. हे सगळीकडे ते लागला पाहिजे मसाला बटाट्यांना. मीठ पण चवीपुरतं तुम्हाला हवं तर कमी जास्त तुम्ही टाका. आम्ही अगोदरच टाकलं होतं कांद्याच्या वेळेला. आता आपण भाजीला थोडा वेळ झाकून ठेवूया. चला आपण थोडं कढईचं झाकण काढून बघूया की भाजी कितपत शिजली आहे ते. ढवळून घेऊया म्हणजे कळेल आपल्याला. हे बघा भाजी छान शिजते, जराही कुठे जळालेली नाहीये भाजी आपली, व्यवस्थित बनते.
असं थोडं ढवळून घेत बसलं ना आपण सारखं थोड्या थोड्या वेळाने, तर काय होतं, जळणार नाही आपली भाजी, खालून लागणार नाही. हे बघा, हे जे दिसतंय ना थोडंसं लागल्यासारखं, ते छान लागतं चवीला नंतर भाजीला, कारण हे जळणं नसतं, थोडंसं लागली जाते आणि ती छान असते बटाट्याची भाजी. सुकी कुठली भाजी बनवतो ना तेव्हा असं थोडंसं हे निघतं ना असं, ते खाताना बघा इतकं छान. तुम्ही जेव्हा कराल ना अशी भाजी तर सुंदरच ते लागतं. चला परत आपण थोडा वेळ बंद करूया झाकण. चला आता आपली भाजी शिजली असणारच. बघा किती छान शिजली. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. तुम्हाला आवडत असेल ना तर ओलं खोबरं असतं ते किसूनही टाकू शकता, हां छान लागतं. पण आम्ही ओलं खोबरं एवढं वापरत नाही. जेव्हा तसं बनवून तेही मी तुम्हाला दाखवेन. आणि कोथिंबीर टाकली आहे फक्त आम्ही कापून, स्वच्छ धुवून घेतली, कापलेली आहे. हां बघा किती सुंदर भाजी झाली आहे. सुकी बटाट्याची, वाफवलेल्या बटाट्याची सुकी भाजी आपण उपासालाही खाऊ शकतो अशी आहे. चला तर मग कशी वाटली तुम्हाला ही भाजी?